हा मतदारसंघ आदिवासी आरक्षित मतदारसंघ आहेत आणि भारत आदिवासी पार्टीचे असणारे सुनील गायकवाड हे इथले उमेदवार आहेत की ज्यांची उमेदवारी आपण या ठिकाणी जाहीर केली. उद्या ते गावात येतील न येतील, उद्या ते गावात येतील न येतील, ते प्रभागात येतील न येतील, आपण चंग बांधला पाहिजे, खुनगाठ बांधली पाहिजे, चंग बांधला पाहिजे, खुनगाठ बांधला पाहिजे की माझं मत हे या ठिकाणी सुनील गायकवाड यांनाच.